हॅलो, हाय, नमस्कार. Telly Gappa मध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे Siddharth Jadhav. गणेशोत्सवाचा सोहळा सेलिब्रेट होत आहे या गाणं. तुमचं स्वागत आहे Telly Gappa मध्ये. कसे आहात?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी ही छान. हीच एनर्जी आवडते आम्हाला आणि प्रेक्षकांना सुद्धा. अं, काय सांगशील, सेलिब्रेशन होणार आहे, गणेशोत्सव आहे पहिलं तर, तर किती एक्साइटमेंट आहे आणि तुझा पर्सनल अनुभव कसा असतो, कसं सेलिब्रेट करतोस तू?
star pravah परिवार गणेशोत्सव दोन हजार चोवीस. star pravah नेहमीच प्रत्येक गोष्ट खूप धूमधडाक्यात सेलिब्रेट करते, साजरी करते. गणेशोत्सव ही त्याच धूमधडाक्यात दरवर्षी साजरी करतात. आज आपले अ, या star pravah परिवाराचे सगळे कलाकार आज मजा करणार आहेत आणि मी पण काहीतरी धिंगाणा घालण्याचा प्रयत्न करणार आहे. पण धिंगाणाच्या निमित्ताने मी स्टार प्रवाहाचा या परिवाराचा भाग आहे आणि मला खूप बरं वाटतंय की सतीश राजवे सर आणि star pravah हे सगळे लोक फक्त मलाच नाही, प्रत्येक कलाकाराला तो मान देतात. याचा याचा आनंद वेगळा आहे.
खजिना बाप्पांच्या गोष्टींचा, तुझा असा काही खजिना आहे का? त्या खजिन्यातली एखादी आठवण शेअर करशील बाप्पांची?
मला खरं सांगतो, मी आत्ता पहिल्यांदा बोलून गोष्ट खजिना म्हणजे माझ्यासाठी म्हणतो, मी ज्या एरियात राहिलो, महात्मा गांधी स्मृती वसाहत, जिथे जिथे आ- आमचा सार्वजनिक गणेशोत्सव व्हायचा आणि तो खजिना जो आहे ना, म्हणजे त्यावेळेला वक्तृत्व स्पर्धा व्हायची, एकेरी नृत्य स्पर्धा व्हायची, वेशभूषा स्पर्धा व्हायची आणि त्यातून जो अवॉर्ड मिळायचं, जे प्राईज मिळायचं, डबा, कंपास पेटी, मला वाटतं की ना ते ना रॅप केलेलं असायचं, ते खोलण्यात जी मजा असायची आणि त्यातून तो जो काय जो डबा जो मिळायचा ना, तो एक वेगळा खजिना असायचा आमच्यासाठी, लहान मुलांसाठी.
हा.
सो ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरं, यावर्षीचा गणेशोत्सव कसं सेलिब्रेट करणार आहेस? काय प्लॅनिंग आहे, काय?
दरवर्षी आपण अ, सगळ्या मित्रांच्या घरी गणपती असतात, त्यांच्याकडे जातो, मजा करतो, आरती म्हणतो. आमचं कलावंत ढोल ताशा पथक आहे, त्याच्या ते दरवर्षी अ, मिरवणूक वाजवतात, त्याच्यावर वाजवायचं, मजा करायची.
बरं, बाप्पा म्हटलं की काय पाच गोष्टी तुझ्या पटकन लक्षात येतात?
मी बाप्पा म्हटलं की एवढंच एवढंच म्हणतो मनापासून की सगळ्यांना अ, सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांना आनंदी ठेव, सगळ्यांना अ, अशीच माया राहू दे, दुःख आणि सगळं लोकांच्या आयुष्यात निघून जाऊ दे यार, आणि सगळे छान राहू दे.
बरं, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. गणपती बाप्पा.
हो या.
Thank you.